अरे मंगळसूत्र चोराचा तुझ्या किती बघतो ना, ये एकटा जायला मी तुझ्यासारखी अशी कुत्री घेऊन फिरत नाही.
अलिकडेच विधानसभेच्या अधिवेशनात जितेंद्र आव्हाड आणि gopichand padalkar यांच्या समर्थकांमध्ये जोरदार वाद झाला होता. त्या वादाचं रूपांतर नंतर हाणामारीत देखील झालं. या प्रकरणातील पडळकर यांचा समर्थक असलेल्या कार्यकर्त्याला आता जामीन मिळालाय. त्यानंतर पडळकर यांच्या समर्थकांनी मिरवणूक काढून ढोल वाजवून कार्यकर्त्याचं स्वागत केलं. gopichand padalkar यांचे समर्थक सर्जेराव टकले किंवा ज्यांना hrishikesh takle म्हणून ओळखलं जातं त्यांना कळंबोलीत त्यांची मिरवणूक काढली. hrishikesh takle याचं कळंबोलीत भव्य स्वागतही करण्यात आलं. jitendra awhad यांचे समर्थक nitin deshmukh आणि gopichand padalkar यांचे समर्थक hrishikesh takle या दोघांमध्ये सुद्धा vidhanbhavan परिसरामध्येच हाणामारी झाली होती. त्याचा सीसीटीव्ही फुटेज सुद्धा समोर आलं होतं. त्या फुटेजमध्ये hrishikesh takle यांना स्वतःहून पुढाकार घेत ही हाणामारी सुरू केली असा आरोपही jitendra awhad यांच्याकडनं करण्यात आला होता. या प्रकरणात त्या दोघांना सुद्धा पोलिसांनी अटक केली होती आणि आता दोघांनाही जामीन मंजूर झालाय.